बघा ना सर, मोठ्या उपनगरामध्ये इतका मोठा उत्सव होणं, वारकरी संप्रदायात जवळपास हजार लोक कीर्तनासाठी उपस्थित होते. त्यामुळे देखील ही खूप मोठी पर्वणी आहे की थकलेल्या सगळ्या आयुष्यामध्ये संत वाङ्मय आणि संतवाणी मिळणं. सोलापूर जिल्हा मित्र मंडळाच्या वतीने आयोजित सप्ताहामध्ये मला मनस्वी आनंद वाटला. संस्कार काय असतात, संस्काराची बीजं कशी रोवली जातात, त्याचं उत्तम आदर्श म्हणजे मंडळ आहे. आणि या ठिकाणी आदरणीय सुरेशजी शिंदे यांच्या अंगणात माझं येणं झालं. अतिशय उत्तम असं अध्यात्म आणि आरोग्यसेवा समन्वय आम्हाला या ठिकाणी बघता आला आणि या मंडळाच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. या मंडळाचे जवळपास आज एक हजार लोक अध्यात्माकडे वळाली आहेत. प्रत्येक नियमाने ज्ञानेश्वरी वाचतायत, गाथा वाचतायत, याचा खूप मोठा आनंद आम्हाला आहे. आम्ही सगळ्यांशी आज संवाद साधला आहे. ठिकाणी सगळी तल्लीन मंडळी होती आणि यासोबतच त्यांना आपण शासकीय योजना देखील सांगितल्या आहेत. त्यामुळे अध्यात्म, आरोग्यसेवा आणि आपण म्हणतो समाजसेवा त्रिवेणी संगम होता. विशेषत्वानं महिलांकरता ब्रेस्ट कॅन्सर जो सध्या विषय फार गंभीर विषय आहे. त्या अनुषंगाने देखील आदरणीय सुरेश शिंदे आमच्या शिवसेने वैद्यकीय विभाग पक्ष देखील काम करतात. त्यांचे देखील कॅम्प आहे, हजारो महिला त्याचा लाभ घेणार आहे. मला वाटतं की आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या अनुषंगानं हा उपक्रम घेतला जातो. सगळ्या उपक्रमाच्या खूप खूप शुभेच्छा.
मंडळातील सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की जेवणा.